नमस्कार मंडळी, भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओची सुरुवात खूप छान अशा ठिकाणातून सु होत आहे. आज आपण आहोत विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. तुम्हाला समोरच दिसले असेल देव आपले विठ्ठल रुक्माई, आणि छान असं दर्शन घ्या आणि व्हिडिओची सुरुवात करा. तर हे मंदिर आहे माझ्या बहिणीच्या इथे. माझ्या बहिणीचं स्वतःचं मंदिर आहे. खूप छान असं त्यांनी बांधलेलं आहे त्यांच्या घराच्या बाजूलाच, आणि इतकं प्रसन्न वाटतं त्या मंदिराच्या आत येऊन आणि खूप छान वाटलं. तर मी आणि वहिनी आम्ही दर्शनाला गेलो, तर आम्ही म्हटलं चला एक आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण विठुरायाचं दर्शन करून देऊया. तर मी छान असं दर्शन केलं, तर वहिनीने माझं शूट केलं आणि बाप्पाचा आशीर्वाद घेतला की सर्वांना सुखी समृद्धी ठेव, जेवढे माझे व्हिडिओ बघतात त्यांना सुखी समृद्धी आणि त्यांना भरभराट देव, हीच विठू माऊलीकडे चरणी प्रार्थना. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट ही आमच्या लग्नाच्या वरातीलाच, तर ही वरातीची गाडी होती, छान अशी सजवलेली, इतकी सुंदर सजवलेली. आणि हे बघा वरात, सगळे छान नाचत होते. मी गाणं बंद केलं आहे कारण की कॉपीराईट येणार. ही वहिनी आणि मागे साडी पिवळी टाकली ती आमची वरमाई, आमची ताई सारी ताई, तिच्या मुलाचं लग्न होतं. आहे ना यंग एकदम. आणि हा नमन, त्याचे पप्पा, आम्ही सगळेजण छान वरातीत होतो. त्याच्यानंतर लतीताई, हा आमचा नवरदेव, वहिनी, आम्ही सगळेजण असे छोटे छोटे सगळ्यांना एक्सायटेड होते की चला आता डान्स कर. हा माझा भाऊ जय आणि ही खुशी, बहिणीची मुलगी. तर असे आमचे फोटोशूट्स. आणि हे बघा पुढे आमचा डान्स, लग्नाची वरात ही ताईच्या घरापासून ते मंदिरापर्यंत होती. आणि जो पिवळ्या फेट्यामध्ये आहे तो आमचा मोठा भाऊ, भावड्या भाऊ, आणि हा नवरदेव. छान अशी वरात ताईच्या इथून स्टार्ट झालेली, पण खूप एन्जॉय केला आम्ही लग्नही. आणि छान असं नवरदेव पण खूप सुंदर आहे, नवरी खूप छान आहे. आणि ही मी न वरातीत नसताना, तर आमच्या सेकंड जनरेशनचं पहिलं लग्न होतं आणि फुल धमाल. आता सुरुवात झाली आमच्या इथे लग्नाची. मी, दीपाली, रुपाली आम्ही सगळे इथे होतो आणि खूप सारे व्हिडिओ काढले. मी काही व्हिडिओ शॉर्टमध्ये टाकले आहेत, तर तुम्हाला नक्की आमचे डान्स वगैरे बघायचे असेल तर शॉर्ट्समध्ये जाऊन तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकतात. त्याच्यानंतर हे बघा वहिनी आम्ही भर इतके नाचलो, म्हणजे काय आता तुम्हाला बोलू. ही आमची दुसरी वहिनी, मामाची सून, आणि तिच्यासोबतही खूप म्हणजे आम्ही सर्वजण होतो. आणि काय काय व्हिडिओ शूट करायचे, म्हणजे आमचे ना मुलं आमच्या भावांकडे होते वगैरे होते दिलेले, तेव्हा तर तुम्ही नाचा आम्ही घेतो तुमची मुलं.
तरी आम्ही फुल एन्जॉय केलं. त्याच्यानंतर तिथे ते जे गाणे बोलणारे होते ते लाईव्ह गाणे गाणारे होते, तर तेही खूप छान. खूप सारे व्हिडिओ तर पण ते सगळे शॉर्ट्समध्ये. आणि ही आमची रुपाली, हिला हॅट्स ऑफ. ही जी छोटीशी चिंगी माझ्यासोबत व्हिडिओ अस असतो बघा तिचा, तिला घेऊन ती डान्स करत होती. ती इतकी एक्सायटेड होती की तिच्या म्हणजे मला फार आश्चर्य वाटलं मी की इतकं तिला उत्साह लग्न डान्स करायचा, आणि तिने केलं, छान वाटलं. आणि हे ते लाईव्ह गाणारे, थोडंसं त्यांनाही घेतलं मी शूट व्हिडिओमध्ये. ॲक्च्युअली ते लाईट्समध्ये त्यांचा चेहरा दिसत नव्हता, पण जे कोणी असेल ते खूप छान गाणं गायलं आणि छान वाटलं. त्यांनी सगळे खानदेशी गाणे गाय गायले, छान वाटले ऐकायला पण. आणि थोडंसं खानदेशी तडका म्हटलं की थोडा डान्स करायला मज्जा येते. आमचा हळदीला आगरी होतं, लग्नाला खानदेशी होतं. आणि सगळे हे त्याच्यामध्ये फटाके वगैरे इतकं काय काय. हे अजून आम्ही गावामध्येच आहेत, बहिणीच्या इथेच, इथेच दुकान आहे बहिणीचं. आणि तिथपर्यंत तिच्या घरापासून तर तिथपर्यंत आम्ही छान असं नाचत गेलो आणि फार एन्जॉय केली. इथून पुढे आम्ही नवर नवरीच्या इथे लग्नाला गेलो वरातीमध्ये. आणि हे बघा आमचा भाऊ, हा भावड्या भाऊ, त्याला नक्की बघा आणि <laughs> व्हिडिओला लाईक करा. हे बोलले, हे आदल्या दिवशी आले नव्हते, त्याच्यामुळे यांनी लग्नामध्ये फार नाचले वरातीमध्ये. आणि आमचं थोडंसं डाऊन झालं कारण आम्ही कंटिन्यू तीन दिवस नाचत होतो. ही लताताई आणि हा भाऊ आणि त्याचा मुलगा तेजस. मला मी शूट केलं, म्हणतं हे बघा आम्ही असे नाचत होतो. हे आता आम्ही नवर नवरीच्या इथे आल पोहोचलो. इतका अंधार होता आणि पण आम्ही नाचलो ते, कारण आमचाच रस्ता ओळखीचाच रस्ता होता ना. आणि त्याच्यामुळे ते डी जे बोलल्यावर तर थोडंसं ते लाईट वगैरे असतातच ना. त्याच्यानंतर हा मांडव होता, इतका सुंदर, ए सी काय फेल ए सी, इतकं चारी बाजूने डोंगर, त्याच्यामधलं हे गाव नांदगाव सदव इगतपुरीमधलं. आणि इतकं छान मांडव वगैरे मस्त. आणि ही मी तिला बोलले थांब मला पण हे कर, तर तिने ॲक्च्युली वेगळं घेतलेलं. मग ही मी आणि माझी साक्षी बिचारीचा एक फोटोही नाही, त्याच्यामुळे मी तिचा फोटो हे केला. आणि ही आमची वहिनी बाई, आमचा गोल्या नाही दिसत आहे, गोल्याचं तोंड तिकडे, गोल्याला मोबाईल दिसलाच नाही. आणि इथेही लाईव्ह गाणे चालू होते, हे नवरीकडून होते. आणि छान असं डेकोरेशन आणि खूप छान अशी व्यवस्था, जेवणही खूप सुंदर होतं. आणि हे एकदम ते काय बोलतात प्रॉपर गावामधलं लग्न आणि एकदम ट्रेडिशनल महा मराठी याच्यात जराही काही असं वेगळं नव्हतं. त्यामुळं खूप छान वाटलं की ते बोलतात ना आपली संस्कृती जपली पाहिजे, रिअल इतकं छान वाटलं. मला आता फील होतं की मी पूर्ण व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता. हे नवरदेव नवरी म नऊवारीमध्ये तिने छान एंट्री घेतलेली. आणि तुम्हाला खोटं वाटेल, हे लग्न साडेनऊ दहा वाजता काहीतरी I think लागलेलं.
पण खूप एन्जॉय केला. <laughs> आणि हा नवर नवरदेवाचा मामा, आमचा भाऊ ज्ञानू हेमंत लाटे. आणि हे चालले. त्याच्यानंतर मी जान्हवीला बोललेली की व्हिडिओ शूट कर, तिने फक्त एवढंच घेतलं आणि भांडी वगैरे काय काय वस्तू आल्या त्याचं शूटिंगच घेतलं नाही.
सफेद रंगाचं उपरणं असं आडवे का उरफाटी बरं का? सगळ्यांनी तांब्यामध्ये बोट बुडवायचं, पायाच्या अंगठ्यांना पाणी लावायचं.
हे असंच एक रुखवत असतं लग्नामधलं छान असं, पण तिने प्रॉपरली नाही घेतलं, त्याच्यामुळे आपल्याकडे छोटासा व्हिडिओ, त्याच्यामुळे आपण हा शेअर केला.
पटापट थोडं पुढे सरका. पवित्र पवित्रो वा सर्वस्थांगत.
तर हे नंतर फेरे, जेवण वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर आम्ही जस्ट बसलो होतो, मोबाईलला चार्जिंग नाही, काही नाही, त्याच्यामुळे थोडंसं दोन टक्क्यावर असताना हे लास्ट शूटिंग घेतली. तर हे चा त्यांचे फेरे वगैरे घेतले. म्हणजे हे झालं, नवरी जेव्हा न घरी जाते तेव्हा भाऊ लोक हे घेतात, साखर वगैरे देतात, ती एक रीत आहे आमच्या साईडला. आणि हे सगळे आमचे फोटोशूट, बहिणी, मावशी, हा मोस्ट फेवरेट भाऊ प्रतीक, त्याच्यानंतर हा मामाचा मुलगा ज्ञानू, वहिनी आणि ह्या माझ्या फ्रेंड्स, ह्या स्कूल फ्रेंड्सचे आम्ही खूप दिवसांनी भेटलो आणि ह्या आम्ही रिलेटिव्हमध्येच आहे त्याच्यामुळे. आणि ही माझी क्युटी वर्षा, माझी फेवरेट डान्स डान्स पार्टनर. आणि ह्या माझ्या भ दोन बहिणी, एक वहिनी. असे आम्ही खूप सारे फोटोशूट केले आणि व्हिडिओपेक्षा आमचे फोटो जास्त आहेत, व्हिडिओ सगळे डान्सचे आहेत, त्याच्यामुळे नक्की आम्हाला. आणि ही त्याच्यानंतर ही माझी सगळ्यात मोठी बहीण लताताई आणि भाऊजी, ही माझी आमची रुपाली आणि दाजी, हा माझा नमन फेट्यामधला, आणि हे आम्ही तीन बहिणी आणि हे आहो. आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शायर.